जीवामृत कसं तयार करायचं? सुरुवातीला एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये किंवा डब्यामध्ये 10 किलो गाईचं शेण घेऊन त्यामध्ये गोमूत्र घालावं. ते अशा पद्धतीनं मिसळावं की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गाठ राहणार नाही. या मिश्रणामध्ये गूळ टाकण्याचा फायदा असा होतो की तयार झालेल्या मिश्रणामध्ये ते उपयुक्त बॅक्टेरिया असतात ते ऍक्टिव्हेट होतात आणि त्यांची संख्या वाढते. या मिश्रणामध्ये 2 किलोग्रॅम बेसन पीठ टाकून चांगल्या पद्धतीनं मिक्स करावं. थोड्या वेळापर्यंत हे मिश्रण चांगल्या प्रकारे हलवत राहावं. नंतर सगळं मिश्रण 200 लिटरच्या बॅरलमध्ये टाकून त्या बॅरलमध्ये पूर्ण पाणी भरावं. नंतर वारुळाची किंवा वडाखालची माती बॅरलमध्ये टाकून सगळं मिश्रण एकत्र करावं. हे द्रावण कमीत कमी 2 ते 3 दिवस सावलीत ठेवून सकाळ संध्याकाळ काठीनं ढवळून घ्यावं. 1 एकर क्षेत्रासाठी 200 लिटर जीवामृत हे पुरेसं ठरतं. जीवामृत 48 ते 72 तासात तयार होतं. तयार झाल्यानंतर ते 7 दिवसांपर्यंतच वापरता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जीवामृत कसं वापरायचं आणि त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे लगेचच हॅलो कृषीला नक्की फॉलो करा.